शुक्राचार्य खंडू गवळी, राहणार भाळवणी, तालुका पंढरपूर इथला शेतकरी आहे मी. ही ऊसाची लागण म्या अकरा अकरा दोन हजार तेवीसला केलेली होती. त्यानंतर तीन फुटी सरी होती. तीन फुटी सरीत ए- एक चार ब एक ह्याचं इतीचं अंतर ठेवलेलं होतं आणि त्यात त्याला काय नाही, परत ड्रीप केलेलंच होतं, लागणीलाच ड्रीप केलेलं होतं आणि ड्रीपचाच ऊस आहे सगळा. आणि पूर्ण ही पांडुरंग परिवाराचा हे आहे आणि पांडुरंगच्या कारखान्याच्या ह्याच्यात भाग घेतलेला आहे ह्याचा. ह्याला व्ही एस आयची लोकं आत्ताच्याच पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला बघून गेले ती आणि आज तोड चालू झालेली आहे. आणि ह्या ऊसाचा कांड्या आहे त्या ह्याला छत्तीस, सदोतीस, चाळीसपर्यंत काय कायला आहे त्या ऊसाला. पुढं अडीच टन निघाल असं वाटतंय गुंठ्याला.
हे एकरात साधारण किती येणार?
हे अर्धा एकर आहे. अर्ध्या एकरात ह्यात अ, साठ टन निघाल असा अंदाज आहे.
शेतकऱ्यांनी कुठलं ऊस लावला पाहिजे काय?
शेतकऱ्यांनी शहाऐंशी झिरो बत्तीस लावला पाहिजे आणि लावून म्या दोन वेळा काचोळा काढलेला आहे ह्याचा. जवळजवळ दहा कांड्यापर्यंत काचोळा काढलेला आहे असा बुडापासून. त्याच्यामुळं लई कांडी फिंडी अगदी ही झालेली आहे एक नंबरची. ह्यात दाखवली ही कांडे असे आहे त्या बघा, लांब लांब कांड्या. आणि उन्हाळ्यात आपल्या याच्या इलेक्शनानंतर पाणी बंद झालं आमचं कॅनलचं, त्याला पाणी मिळालं नाही. तिथून वर तीनच बोटाची कांडी, एक इंचाचीच कांडी पडली आहे. पाणी तीन महिने पाण्याचा ही झालता, त्याच्यामुळं जरा ही झालं, नाही तर उंची ऊसाची आत्ता कमीत कमी आता बावीस फूट आहे. सुपंत वापरलंय, फवारलंय आणि खालून बी सोडलेलं आहे. आणि परत बांधणी केली मी चार महिन्यानं. बांधणी करताना फक्त अठराशे चाळीस आणि युरिया थोडा टाकला होता. अठराशे चाळीसवरच नुसत्या ऊस आला आहे, ही तेवढ्यावरच ही झालेलं आहे सगळं असं. आणि ऊसाचा कारखान्याच्या अधिकारी हे बघून गेलेले आहेत ते तीन चार वेळा, त्याच्यामुळं काय हे जे हे नाही. आता ऊस तोडताना सुद्धा प्रशांत मालक येतो म्हणले होते, पण त्यांचा मुंबईला दौरा असल्यामुळं ऊस तोडायचा अं, आल्यानंतर मग गेल्यामुळं राहिला आहे, नाहीतर मालक बघायला येतो म्हणले होते ऊस तोड चालू झाल्यावर.